तर माझं वैयक्तिक मत म्हणते बुवा, आपण कोणाला दोष देऊ नये.
हं.
तर तुमच्या मार्गदर्शनाखाली हे पंढरपूरला ही आषाढी एकादश संपल्यावर पुढची पंधरवाडी जी एकादश येते की नाही,
हं. हो.
त्या एकादशीला समजा महाराष्ट्रातला आपला समाज जमवायचा तिथं आणि एखादा लाख जर पब्लिक आली तिथं, आणि पंढरपूर तीर्थक्षेत्र असल्यामुळं लोक त्याला बी येतात आणि स्थानिक पंढरपूरला बी आपला समाज आहे.
बर. हं. हो.
तर तिथं जर एखादा लाख लोक जर जमा जर झाले आणि आपण म्हणलं बाबा ठीक आहे, आम्हाला जर हे शासन जर एवढं विरोधी पक्ष बी आमची बाजू घेत नाही आणि शासन बी बाजू घेत नाही, तर आम्ही पर्याय म्हणून मग आम्ही आमचं मतदान महाराष्ट्रामध्ये एकाही आमदाराला किंवा एकाही बी पक्षाच्या माणसाला मतदान करणार नाही.
हं. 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 हं.
आम्ही आमची वेगळी चूल मांडू. आपण आता जसं ते धमकी द्यायलेत की नाही ओबीसीवाले, ते तायडे झालं,
हो.
भविष्यात प्रकाश आंबेडकर बी येईल, ते बच्चू कडू बी येईल, ते तुपकर बी येईल, याची ती तिसरी आघाडी चालू आहे ना सर.
हो. हो, आहे ना.
हां, तर आपण जर आपला एवढा जर 50-60 लोकांचा जर 50-60 लाख संख्या जर असलेला असेल तर 100% ते आता त्याच्या सर्वेमध्ये सगळे त्याची निगेटिव्ह बाजू बीजेपीचा आता काल जे आता जे साम टीव्हीनं दाखवलेला जे अहवाल होता त्यांचा, ती मायनसमध्ये आहेत.
हं. हं, हं. हो.
तर आपण जर अशी जर बाजू लावून जर धरली आणि पंढरपूरला जर अधिवेशन जर घेतलं सर, तर 100% हे शासन जेरीला येते बघा.
हं. हो.
हां, आता फक्त हे पुढाकार तुम्ही घ्यावं लागते. आम्ही बाकी सगळ्यांना जिल्हा वाईज इकडे हे करता, फक्त आता तिथं पंढरपूरचे स्थानिक तुम्ही असल्यामुळे जरा सगळ्या तिथल्या कंपनीला हे करून, जसं आता आषाढीला 15 म्हणजे येऊ देणार नाही असं ठरलेलं आहे की नाही, त्या धर्तीवर जरासं जर हे केलं तर फरक पडते बघा.
हा हा हा. हं. हो. हं. आपण जोपर्यंत बघा, आता मी आता एवढं वर्ष चळवळीत काम करतोय, आता सगळ्या बाजूनी आपण विचार केला तर नियोजित बैठका ज्या अर्थी हे 25 आमदार दबाव टाकून रद्द करतात आणि मुख्यमंत्री त्यांच्या दबावाला बळी पडतो, याचा अर्थ आपली राजकीय शक्ती कमी पडते.
हो, कमी पडते, कमी पडते.
मग आता सध्या आपल्याला राजकीय शक्ती वाढवणं गरजेचं आहे. आपला प्रश्न तर सर्वांना माहीत झालाय.
100%.
आपण खरे ओरिजिनल आदिवासी आहोत हे आता सिद्ध केलंय खानापुरी साहेबांनी.
हो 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 हो
त्यामुळं आपला प्रश्न आता सुटायला काही अडचण नाही. फक्त आता आपण रस्त्यावरील लढाई लढलं तर आपण सुटू शकतो, अन्यथा सुटू शकत नाही.
हो
प्रश्न सोडवू शकत नाही जोपर्यंत त्यांना आपली भीती बसत नाही.
हो, बरोबर आहे.
ते काय म्हणले आता त्या दिवशी फडणवीस साहेबांचे खास सल्लागार स्वानंद ओक म्हणून आलते, मला भेटून गेले.
हां हां. हां हां हां.
त्यांनी म्हणले, बाळासाहेब तुमचं सगळं बरोबर आहे, परंतु ह्या 25 आमदारां राजकारणी लोक राजकारणाचा विचार करतात आणि त्या 25 आमदारांचा विरोध कोणी घ्यायचा तुमच्यासाठी?
हो.
मग एवढं वर्ष पेंडिंग पडलेला हा विषय आहे, पण त्या आमदारांना अंगावर घेऊन तुमचा प्रश्न सोडवायचा पण अवघड प्रश्न आहे.
हां. हो.
आम्हाला वाटतंय तुमचं खरी बाजू सुटायला पाहिजे प्रश्न तुमचा, परंतु जोपर्यंत तुम्ही आता तुमच्या जिल्ह्यामध्ये एका जिल्ह्यामध्ये 5-5 संघटना आहेत त्या,
हो. हो. हो.
आणि प्रत्येक संघटनेचा अजेंडा वेगवेगळा आहे.
हो.
शिवाय तुमची निवेदनं जी येतात शासनाकडे त्याच्यामध्ये प्रचंड विसंगती पण आहे.
हो.
आणि त्यामुळं तुम्ही आता असं करावं, म्हणजे तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी मी तुम्हाला एक मार्ग सांगतो की तुम्ही एक तुमचा राज्याचा नेता निवडा,
हो.
राज्याचा प्रतिनिधी निवडा आणि जे काय बोलायचं आहे तुम्हाला ते त्याच्या तोंडून बोला, बाकी कोणी मध्ये बोलू नका, फक्त त्याला सपोर्ट करा.
हो.
जसं जरांगेच्या तोंडातून मराठा समाज बोलतो आणि त्यांनी हाक मारले की लाखो नाही कोट्यावधी मराठे रस्त्यावर उतरतात, महिला मुलीचं.
हो.
आपल्या महिला कधी घरातनं बाहेरच आणत नाही हो आपण, मुली आपल्या मुलं आपली बाहेरच आणत नाही ना रस्त्यावर.
हो. हो हो हो.
जिथं आपणाला लोकसंख्याच दाखवायची आहे, ताकद दाखवायची आहे, तिथं घराला कुलूप लावा ना तुम्ही, सगळेच या ना रस्त्यावरती उभा राहावा ना.
बरोबर आहे.
त्याला काय हिंसकच आंदोलन करायला पाहिजे असं काही नाही चळवळीमध्ये.
नाही नाही, हिंसक तर करायचंच नाही. बघा, यायला मताच्या मुळंच भिवू शकतात ते.
लोकशाहीच्या माध्यमातून, लोकशाहीच्या मार्गाने आपण मोठी शक्ती रस्त्यावर उभा राहिलेली ज्यावेळेस दिसेल तेव्हा मीडिया पण आपली दखल घेईल आणि सरकारला पण आपली दखल घेणं भाग पडेल.
हो. हो. हो.
आणि आपण आदिवासी विभागाची पोलखोल करूया ना. आज आदिवासी विभाग आपले प्रगतीच्या महादेव कोळ्यांची, महादेव मल्हार टोकरे ढोर कोळ्यांच्या प्रगतीच्या सगळ्या वाटा त्यांनी बंद केलेल्या आहेत आता.
हो. हो.
तुम्हाला जात प्रमाणपत्र वैधता असल्याशिवाय कोणताच लाभ भेटत नाही, तेच तुम्हाला मिळू देत नाहीत.
बरोबर आहे.
मग हे चुकीचं आहे ना. आपण ओरिजिनल असताना हे का मिळू देत नाहीत आपल्याला? आपली लोकसंख्या धरली, ट्रायबलचा फंड येतो, आमदार घेतले, खासदारची संख्या घेतली आपली लोकसंख्या गृहीत धरून.
हो.
मग हे सगळं बरोबर हिशोब जर बरोबर असताना तर तुम्ही आम्हाला सवलतीपासून वंचित कसं काय ठेवू शकता? हे ज्यावेळेस आपण मीडियामध्ये बोलू आणि त्याच्यासाठी प्रचंड पैसा मीडियाला द्यायला लागतो.
हो.
पत्रकार आले की 5-10 हजार रुपये खर्च करायला लागतात लगेच त्यांना, त्याशिवाय त्या लाईव्ह बातम्या सोडत नाहीत.
हो.
आपले लोक पैसा देत नाहीत, जवळ येत नाही. काय करू सांगा आता आपण कसं करणार, लढणार तरी कसं सांगा?
सर सर आता तुम्ही जे म्हणले की नाही, तुमचा मुद्दा करेक्ट आहे. तुम्ही जे म्हणले की नाही प्रत्येक जिल्ह्यात 5-6 संघटना, 5-6 संघटना, हे आपल्या फक्त कागदावरल्या संघटना आहेत.
हो ना, पण ते शक्ती हां.
ऐका की सर, आणि कागदावरल्या संघटना आहेत, 10-5 10-5 कार्यकर्ते प्रत्येक संघटनेत आहेत आणि लोक ह्या संघटनेला सगळे कटाळलेले आहेत.
हां. हं. हं.
तुमच्या माहितीसाठी एकदा जर आपण साधा जरांगेचा फॉर्म्युला आता समोर आहे आपल्या, जरांगे तर किती संघटना किती मंत्री सगळे बाजूला लोकांनी फेकले सर.
हं. हं. फेकले ना, खाली बसतात ते सगळेजण मांडी घालून.
ऐका ना, ऐका ना सर, ऐका ना सर, ते खाली का बसतात?
हां. हां.
फक्त जनतेचा रेटा जरांगेच्या पाठीमागं आहे म्हणून ते खाली बसायलेत.
हो ना. हो हो.
बरोबर आहे. मला सांगा, आता आपल्या महाराष्ट्रात समजा 52 संघटना राहू द्या, आपण आमंत्रित मोठेपणानं आमंत्रित करायचं सगळ्यालाच.
हं. हं.
21 तारखेला आता ह्याला उमरग्याला बैठक आहे समजा.
हं.
चौगुले साहेबांनी काय रमेश पिटलवारचा सकाळी फोन आलता, मुळके साहेब 1-2 गाड्या घेऊन या, असं असं नियोजन करू.
हं. हं.
मी म्हणलो बा हे तर नियोजन करू करू, पण पंधरवाडी एकादशीला आजपासून जवळपास 15 ते 20 दिवस आहे,
हं. हं. हं.
निवडणुका आणि 3 महिन्यावर आहेत सर.
हो.
आपला एखादा लाखाचा तिथं माहोल दाखवला आणि तुमच्यासारखे आता आम्ही ह्या असे दोघं चौघं खानापुरे सर आहेत, असे 2-4 माणसं जर अहो नाही जरी झालं सर, फक्त तुम्ही सोबत, तुम्ही आता तुम्हाला आम्ही तुमचा अभ्यास केलेला आहे, तुम्ही सगळ्या गोष्टींना अभ्यासानं परिपक्व आहात, तुम्ही सगळ्या गोष्टींना पक्व आहे.
हो. हो ना. हो ना.
समाज पाठीमागं आणायचं काम आमचं सर.
तुम्ही मला सहकार्य करा, तुम्हाला निश्चितपणे क्रांती करून दाखवतो मी.
मी तन मन धनानं आम्ही तुमच्या पाठीमागं मराठवाडा.
हा, तर हे जर झालं आणि मग इकडून आपण सांगली, सोलापूर, कोल्हापूरचे पण लोक गोळा करू, मोठ्या संख्येने येतील, काय अडचण येणार नाही त्याला.
हो
आणि हा हम्म.
सर, तुम्ही ऐका की सर, तुम्ही एक विचार करा, फक्त मी काल एकच पोस्ट टाकली होती 2 ग्रुपवर, हिंगोली परभणी आणि नांदेड, या 2-3 ग्रुपवरच पोस्ट टाकली होती.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
तर मला सांगा, एका दिवसामध्ये जवळपास 2.5 लाख रुपये जमा करून दिले सर महिला बाईला.
अरे बापरे.
हो, एका दिवसामध्ये.
<laughs> हा हा हा, चांगली गोष्ट आहे.
हो हो. आणि जर बस हो जर जर सर तुमच्यासारखे जर माणसं जर राहिले ना, मला पिटलवार सर तर माझं 15 मिनिटं बोलणं झालं तुमच्यावर.
हॅलो. हम्म. बर.
पिटलवार सर म्हणले बळवंते सर सारखे अभ्यासू माणसं खूप आहेत म्हणले, म्हणजे ते खूप ज्ञानी आहे, सगळा अभ्यास आहे.
ठेव का मी?
आणि आम्ही आता पाहतो तुमचा लेख, प्रत्येक लेख पाहतो सर.
हो ना, बातम्या. हा.
बाकीच्या संघटनेचं सोडा, विचार करू नका बाकीच्या संघटनेचा, फक्त तुम्ही पंढरपूरचा जाडजोड लावा, आर्थिकचा आम्ही बघून घेता.
हम्म हम्म हम्म. बर, चालेल.
तुमचा मीडिया असेल, तुमचं काही असेल, जिल्हा वाईज लावता सर, जिल्हा वाईज आपल्याला काय 10-5 लाख रुपये, 10-20 लाख रुपये लागत असतील तिथल्या कार्यक्रमाला, ती तयारी करू आपण.
हा. हम्म. हम्म हम्म. चालेल चालेल सर, नियोजन करू मग आपण, लवकरच नियोजन करू.
हो
एवढी एक वारी होऊ द्या.
सर,
वारी.
तारीख देतो, हे करतो दास मटेरियल.
हम्म. हम्म.
हम्म.
ही जे तारीख देतो हे जे म्हणालेत की नाही, ते म्हणजे आपल्या कोपऱ्याला लावूनच आहे त्याचं.
हम्म. हो ना.
बरोबर आहे का? एकदा नाही जरासं समजा संघर्ष झाला आणि जरासं सुरुवात जर झालं तर 100% त्याचं मार्गी लागू शकते सर.
हम्म. लागेल की मार्गी मार्गी लागेल ते.
हो हो हो.
आणि आपली खरी बाजू आता त्यांना माहीत झालेली आहे. आदिवासी विभागाचे वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून आपले माझे जे आर्टिकल्स येतात सगळीकडे पेपरला वगैरे, ते आर्टिकल त्यांच्यापर्यंत पोहोचवतात त्यांचे लोक.
त्यांना सगळी हो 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 हो
त्यामुळे त्यांना ही बाजू माहीत झाली, हे खरे आहेत, ओरिजिनल आदिवासी आहेत सगळे.
सर.
हा.
तुम्हाला खरी बाजू सांगू का? ते ते म्हणले की नाही 25 आमदार विरोध करतात म्हणून.
हम्म.
हा,
हो.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, ते 25 आमदार विरोध करतच नाहीत सर.
हा.
25 आमदाराचं काय घेणं देणं हो, मला सांगा की 288 पैकी 25 आमदाराचं फक्त नाव दाखवायला. मला सांगा, मराठ्याच्या सगळ्या सोयऱ्यासाठी एवढं ते ओबीसीला झुगारून ते हे करायले सर. मला सांगा ते 25 काय करणार आहेत बरं याच्या मनात जर द्यायचं असेल तर? आम्ही तर म्हणले अशोकरावला मागे तुम्ही, आम्ही मराठवाड्यातले इकडे 70 आमदार पाडू शकता म्हणले तुमचे, आम्ही निवडून देणार का म्हणलो.
हम्म. हम्म.
50 आमदार तर मराठवाड्यातून निवडून देता साहेब म्हणलो, आणि तुम्ही आम्हाला 25 आमदार.
हम्म. बरोबर.
यांना भीती काय आहे सर?
हम्म.
यांनी जर समजा तसं केलं, उद्या भविष्यामध्ये पंढरपूर विधानसभा मतदारसंघ एसटीला सुटू शकते.
हम्म. 100%.
हा, याला ही भीती आहे, त्याच्यामुळं आपल्याला फक्त बुजवून त्या 25 आमदाराचं दाखवायला सर.
100. हा. हम्म. बरोबर.
याला कधी भीती होईल? आपण ज्यावेळेस आपली टोटल संख्या यांच्या विरोधात घालेल, सत्ताधारी आणि विरोधक, जसं प्रकाश आंबेडकरची नाही स्थिती होत्या पण त्यानं त्याची वचक तयार केली की नाही मधामध्ये,
हम्म. हम्म. हो. हो ना, दबाव आहे ना त्यांचा.
दबाव आहे ना, तसं सर तुमच्यासारख्या माणसानं पुढाकार घेतला आणि प्रकाश आंबेडकर हो किंवा बबनराव तायडे हो, अशी जर तिसरी आघाडी जर म्हणलं, आपल्या समाजाचं एक स्टेटमेंट जाऊ द्या तुम्ही, आम्ही शासनाला आणि विरोधी पक्षाला झुगारून तिसरी आघाडीकडे आम्ही असा असा पर्याय ठेवून आमची वाटचाल करत आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हे शासन 70 वर्षापासून आम्हाला न्याय देत नाही ते.
हम्म. हो. तरी यांना मोठा दबाव येईल निर्माण ह्यांच्यावर होईल आणि आपला प्रश्न सुटून जाईल. आणि आणि आपला प्रश्न सोडवायसाठी काय करायचं आहे फक्त त्यांनी सांगतो तुम्हाला.
100% सर, 100%.
एक एक शासन परिपत्रक काढायचं आहे 4 ओळीचं.
हां हां.
कोणतं सांगतो तुम्हाला ते.
हो हो
आदिवासीच्या 5 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त उर्वरित महाराष्ट्रातील कोळी जमातीला महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्यात यावे.
हो हो हो
यामध्ये फक्त सोनकोळी ग्रुप, कोस्टल एरियातील सोनकोळी ग्रुप वगळून.
हो. कोस्टल एरियातले सोडले तर बाकी विषयच नाही समजा.
हा, मग एवढं 4 ओळीचं परिपत्रक फक्त त्यांनी काढलं की आपला प्रश्न सुटला. का तर ऑलरेडी फंडाची तरतूद आहे.
आणि हे कधी काढतील?
हो.
म्हणजे ट्रायबल डेव्हलपमेंट फंड आहेच आहे, आरक्षण 7% आहेच आहे आपणाला.
हो. हो.
नव्यानं आरक्षण वाढवायचं नाही, नव्यानं फंड वाढवायचा नाही.
हो.
आणि आमदारांनी म्हणजे राजकीय आरक्षण जे आहे 9% प्रमाणे, तर विधानसभेचं बरोबर आहे आणि लोकसभेचंही बरोबर आहे.
हो.
मग आता अडचण काय, फक्त परिपत्रक काढून ह्या लोकांना सर्टिफिकेट द्यायचे आहेत, एवढाच विषय आहे.
हो हो.
मग ते दिला की आपला विषय संपून जातो. आणि ज्या वेळेला हे सगळं सुलभ पद्धतीने मिळेल ना, त्यावेळेला आपण तिकडल्या 25 आमदारांचं राजकीय आरक्षण उठवणार आहे.
हो.
त्या जिल्ह्यातून जे जातात ते लोकसंख्येच्या प्रमाणात टोटल महाराष्ट्रामध्ये SC प्रमाणे रोटेशन पद्धतीने STचं आरक्षण फिरतं राहिलं पाहिजे.
हो.
आणि ज्या वेळेला आपले सभागृहामध्ये माणसं निवडून जातील ना, त्यावेळेला आपल्या हक्काचं रक्षण करतील ना.
तर तुमच्या माहितीसाठी सांगालो, उद्याचे जे आपला मेळावा जर झाला की नाही, उद्या पंढरपूरचा मेळावा झाला की नाही, याला झक मारून आपल्या महाराष्ट्रातलं कोस्टल एरिया सोडून एक आमदार राज्यपाल नियुक्ती घेणं घेणं आहे.
हम्म. हम्म. हो, घ्यावंच लागेल हो त्यांना.
आपला दबावगड जर टाकला ना, आपला दबावगड जर टाकला ना, पंढरपूरला दिसला याला एखाद्या लाखाचा मेळावा, आणि तिथं जर घोषणा केली की बाबा आम्हाला हे शासनानं आतापर्यंत काहीच दिलं नाही, आमचे मतं घेतले फक्त, तुम्ही साधी एक हे करा हो.
हम्म. हम्म हम्म हम्म. हो.
नाही जर या माझा तर विचार या कालच्या MLC मध्ये होता हो, जे याने पंकजा सद्भाऊ ते बाकीचे देश की नाही भाऊ, आमच्या समाजाची एवढी वोटिंग आहे महाराष्ट्रामध्ये आज 70 लाख आहे, 2011चीच आहे 60 लाख, आज 2021 24 चालू आहे.
हम्म. नाही हा. हो हो. हम्म.
म्हणजे आज आपण जवळपास 80-90 लाख लोकांवर गेलो, तरी पण आपलं कसं आहे एकी नाही तुम्ही म्हणल्यासारखं. आणि कोण पुढे गेलं की बाबा आर्थिक मोठं व्हायला काय की ते डोक्यात काय भास.
बर का, कागदावरली आकडेवारी रस्त्यावर दिसली का?
नाही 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 नाही
मग तुम्ही रस्त्यावर लोकसंख्या दाखवा तुमची, आणि मीडियाला एकदा बघू द्या, मीडियाच्या माध्यमातून शासनाकडे एकदा बघू द्या, मीडियाच्या माध्यमातून शासनाकडे हा संदेश एकदा गेला ना, त्यांचे गांड फाटेल.
सर. सर सर
आपणाला मिटिंग काय रद्द करतील, पंढरपुरात येऊन मंत्रिमंडळ बैठक घेतील ते.
हो.
तेवढी ताकद आपण निर्माण करू तशी जर समाजानं सहकार्य केलं तर. आज एक पोस्ट टाकली बघा, सर्व समाज बांधवाला विनंती आणि आव्हान,
हां हां.
ती एक टाकली पोस्ट. आणि आजचा आर्टिकल बघितलं का तुम्ही? हस्तक्षेप, आदिवासी विभागात हस्तक्षेप करावा.
नाही. अच्छा, नाही बघितलं नाही सर, मी ग्रुप बघितलं नाही आज.
मग ती पाठवतो तुम्हाला, मी सेव्ह करतो number तुमचा.
Sir sir सर.
हा.